नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे मूग आणि मसूर डाळीचे वडे. इथं काय केलं तर मूग आणि मसूरची डाळ आठ तास भिजवून घेतलेली आहे. त्याची पेस्ट छान अशी बारीक करून घेतलेली बघू शकता इथे. सोबत मी काय केलेलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थोडीसे जिरे आणि ओवा घालून मी बारीक केलेले आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे सगळं वाटाणा आपलं. बघा इथे मी कसं करून घेतलेलं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे हलवून. तळण्याच्या अगोदर अगदी एक मिनिट आधी आपण यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहे थोडीशी आणि एकजीव करून घ्या तीसुद्धा. बेकिंग पावडरच्या ऐवजी तुम्ही बेकिंग सोडा जरी वापरला तरी चालेल. आणि आता आपण याचे पकोडे म्हणजे भजी सोडून घ्यायचे तेलामध्ये. तेल असं छान असं आपलं गरम झालेलं आहे बघू शकता इथे. आणि मी छान असे भजी सोडलेले आहेत गोल गोल. मसूरची डाळ म्हटलं की सगळ्यांची तोंड मुरडतात ना, पण या टाईपचे भजी तुम्ही करून बघा, सगळे आवडीनं खातील. म्हणून मसूर आणि मूग डाळीचे समप्रमाणात घेऊन ते भिजत घालायचे आहेत आठ तास आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा आपली भजी किती छान असे भाजलेले आहे तिथे बघू शकता इथे. आणि सोबत चार पाच मिरच्या जर भाजल्या तर अप्रतिम लागते चव याची. बघा कसे दिसतात आपले मूग आणि मसूर डाळीचे वडे. अशा नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. अगदी सिंपल रेसिपी असतात आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या आणि अतिशय चव देणाऱ्या आहेत रेसिपी आपल्या. आणि लहान मुलांना असू दे मोठ्यांना सगळ्यांना सेम अशा ला टेस्टला लागतील किंवा त्यांच्या आवडीप्रमाणे आपण रेसिपी बनवत आहे चॅनलवर आपल्या. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर करा. कसा वाटला आजचा बेत? मूग आणि मसूर डाळीचे पकोडे सोबत आहेत हिरव्या मिरच्या, आहा अप्रतिम झालेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे लागले ते.